तर कसा प्रतिसाद भेटत आहे आणि जनतेला काय आव्हान आहे?
निश्चितपणे प्रतिसाद अतिशय चांगला आहे. म्हणजे प्रभाग क्रमांक तीन चार असू द्या किंवा संपूर्ण Pune शहर असू द्या, एक बदलाचं वारं वाहत, एक परिवर्तनाची लाट तयार झालेली आहे. आणि माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या माध्यमातून खरं तर आता एक लोकांना डेव्हलपमेंटच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचा या Pune जिल्ह्यामध्ये विकासाच्या माध्यमातून गती मिळाली पाहिजे, याच्यासाठी या सर्वसामान्य मायबाप जनतेची ही विश्वासार्हता खऱ्या अर्थाने या ठिकाणी वाढलेली आहे. आणि आज आपण पाहतोय की प्रभाग क्रमांक तीन आणि चार मध्ये कुठंतरी दडपशाहीचं राजकारण, आताच मी चार मध्ये होतो खाली खराडे आणि त्या परिसरामध्ये, तर बूथवरती सारेआम म्हणजे पैसे वाटण्याचे प्रकार किंवा त्याच्यामध्ये डेमो मशीन ठेवणे, मतदारांना दमदाटी करणे असे काही प्रकार चालू होते. मी त्या ठिकाणी बाईट दिलेली आहे, निवडणूक आयोगालाही कळवलेलं आहे. आणि अशी काही जी लोक आहेत जी प्रशासनाला हाताला धरून असं काहीतरी काम करतायत, अशा लोकांच्या वरती त्या ठिकाणी गुन्हा दाखल करा म्हणून संबंधित त्या ठिकाणी मी कळवलेलं आहे.
नमस्कार, मी उषा ज्ञानेश्वर कळमकर, प्रभाग क्रमांक तीन अ मधून उमेदवारी उमेदवार आहे. आम्ही चारही उमेदवार या ठिकाणी सक्षम आहोत आणि लो नागरिकांना हा बदल पाहिजे होता म्हणून अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला प्रभाग तीन मध्ये मिळतो आहे. प्रभाग तीनच नाही तर सगळीकडेच, तीन असेल, चार असेल, पाच असेल, सगळीकडेच प्रतिसाद अतिशय अजितदादांना लोकांना अजितदादांचं काम हे आवडतं म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच पुढं आणायचं ही नागरिकांची भावना आहे. आणि मी एकच आवाहन करेल की नागरिकांनी बाहेर पडून आपलं पवित्र असं मतदान चारही उमेदवाराला करावं आणि जास्तीत जास्त मताधिक्यानं विजयी करावं, एवढंच विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.
नमस्कार, मी उज्ज्वला मिलिंद खांदवे, प्रभाग क्रमांक तीन क, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. मी सर्व नागरिकांना आवाहन करते की आमच्या चारही उमेदवारांना जास्तीत जास्त मता मताधिक्याने मतं द्यावी, एक विनंती करते त्यांना सर्वांना.